भावांनो, आज सोलापूरमध्ये संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आणि मनोज जरांगे पाटलांना भेटण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी अठरा पगड जातीचे बांधव या ठिकाणी येऊन गेले आहेत. धनगर आलेत, मातंग आलेत, अ, बौद्ध आलेत, अ, मुसलमान आलेत आणि आता आपल्या समोर वडर समाजाचे नेते आणि वडर समाजाचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेत. दादा, आपला परिचय सांगा सर्वप्रथम.
नमस्कार, मी सी ए सुशील बंदपट्टे, अ, वडार समाजाचा एक प्रतिनिधी नेता म्हणून बोलतोय. तर मागील काही काळापासून मी काँग्रेस पक्षाशी संघटित असून वडार समाजाच्या विविध प्रश्नांच्या मागणींसाठी मी सातत्याने प्रयत्नशील आहे आणि वडार समाजाचे मागील काही वर्षांपासून एस सी किंवा एस टी प्रवर्गातनं आम्हालाही आरक्षण मिळायला पाहिजे. जसं आमचे काही बांधव कर्नाटकामध्ये एस सीमध्ये आहेत, तशीच आमची मागणी आहे की एस सीमध्ये आहे. जसं मनोज बरा जरांगे पाटील एक संघर्ष योद्धा म्हणून उदयाला आले आणि आपल्या मराठा बंधूंना न्याय देण्यासाठी लढत आहेत, तसंच आम्हालाही त्यांनी शब्द दिलेला आहे की वडार समाजाचे जे असे प्रश्न आहेत, अशा सगळ्या प्रश्नांसाठी एक मोठ्या ताकदीने आवाज उभं करू आणि वडार समाजाला न्याय देऊ. त्यामुळेच आम्ही आज सगळ्या आमच्या वडार समाजाच्या लोकांसह, नागरिकांसह आज उपस्थित राहून मनोज जरांगे पाटील साहेबांचं एकोणतीस तारखेला जे आंदोलन होणार आहे त्या संदर्भात पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित आहोत.
नक्कीच, अ, ज्या प्रकारे दा- दादा म्हणले की वडर समाजाला दादा न्याय देतील म्हणून दादा, त्याच प्रकारे धनगर समाजाला देखील वाटतंय, त्याच प्रकारे मुसलमान समाजाला देखील वाटतंय. अशा प्रत्येक समाजाला फक्त एकच वाटतंय, महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त न्याय एकच जण देऊ शकतोय, त्या व्यक्तीचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील. धन्यवाद. जय Jijau.
Thank you, thank you, Jai Jijau.